नेहमीप्रमाणे स्नान, देवपूजा आटपून घेतलेल्या जिजाबाई बाळराजांना बरोबर घेऊन सदरेकडे चालल्या. त्या पांढऱ्या सफेद वानाचा नेसू नेसल्या होत्या. कपाळी ठसठशीत दाट कुंकवाची आडवी बोटे होती. थंडी सरतीला आली तरी धुक्यांची बाराबंदी काही राजगडाने बदलली नव्हती. सदरेवर येताच नेहमीप्रमाणे हसत जिजाबाई हाताच्या इशारतीची बसा मंडळी म्हणत आपण जाऊन बाळराजांसह सदर बैठकीवर बसल्या. त्यांनी बसा म्हटले तरी सदरेवरचं कुणी खाली बसले नाही. रोजच्यासारखी तळपत्या डोळ्यांनी राजांच्या पराक्रमी एखादी खबर सांगायला एकही ताठ गर्दन वर उठली नाही. साऱ्यांचे हात समोर बांधले होते ते बघताच जिजाबाई चरखल्या. त्यांच्या मनाच्या देवटाक्यावर क्षणात असंख्य कुशंकांचा पालापाचोळा उतरला. थरकत त्या बैठकीवरून उठल्या. कातरल्या सुराने बोलल्या, मंडळी खामोश का? सांगा आमच्या राजांची काही गैरखबर तरी? जिजाबाईंना पुरते बोलवणेसुद्धा नाही. ते ऐकून सदरकरी चळवळले. सिदोजी थोपट्यांनी कशीतरी मान वर करून सांगितले, नाही, राजं बेस हायत. सुरत लुटून परतीच्या वाटला लागल्यात. पर. सिदोजींच्या रांगड्या मनाला पुढे काय नि कसे बोलावे तेच कळले नाही. त्यांनी पुन्हा गर्दन खाली टाकली. त्यांच्या डोळ्यातून अश्रू ओघळले. बैठकीवरून उठून बाळराजे जिजाऊंच्या जवळ आले. त्यांचा हात धरून बिलगते उभे राहिले. मग काय असेल ते पेश करा. जिजाबाई समाधानाने म्हणाल्या. पण सदरभरची भयानक शांतता तशीच राहिली. कुठलीच गर्दन वर उठेना. शेवटी मुजुमदार निळोपंत खाल मानेने कसेतरी म्हणाले, माँसाहेब, बंगळुरूवरून बिगरपगडीचा थैलीस्वार आला आहे. मतलब? जिजाऊंच्या कपाळीची आडवी कुंकुमबोटे क्षणात आक्रसली. थोरले महाराज बेंदूर प्रांतात मोहिमेवर असताना होदिगेरीच्या रानात शिकारीला गेले. सावजाच्या पाठलागावर पडण्यासाठी महाराजांनी घोडा फेकला आणि. पंत गोठाले. आणि? आणि काय पंत? जिजाबाई कळवळून कशातरीच बोलल्या. आणि महाराजांचा दौडता घोडा एका खळग्यात फसला. रिकिबीत पाय अडकलेल्या महाराजांची फरफट झाली. माँसाहेब, थोरले महाराज आम्हा साऱ्यांना सोडून गेले. निळोपंतांनी उसळलेला हुंदका तोंडावर उपरणे घेत दाबण्याचा यत्न केला. सदरेवरच्या पगड्याखालच्या कैक डोळ्यातून टपटपणारे अश्रू ओघळले आणि उरावरच्या बाराबंद्यात विरू लागले.
अंगावर वीज पडल्यासारखे जिजाबाई समोरच्या शून्यात क्षणभर बघतच राहिल्या. नगरखान्यावरची निशाणखाटई वादळी वाऱ्यात थरथरावी तशी त्यांची उभी अंगलट थरथर थरथर हलू लागली. त्यांची सगळी जाणच जशी काही सुन्न सुन्न झाली. उघड्या डोळ्यांसमोर उभी सदर गरगरू लागली. न भेटता न बोलता अशी कशी स्वारी पाठमोरी झाली? असे तिडकीने म्हणत जिजाऊंनी शंभूबाळांच्या हातातला आपला हात झटक्यात वर घेतला आणि त्यांचा तळवा कपाळीच्या कुंकवावरून आडवा ओढताना त्यांच्या शोषित मनाचे देवटाके पुरते पुरते फुटून गेले. कोसळत्या अश्रुधारा घेत पांढऱ्या नेसूच्या फटफटीत कपाळाच्या जिजाऊ थरथरत्या अंगाने आपले तोंड ओंजळीत झाकीत आत निघून गेल्या. सदरेवर एकटेच उभे असलेल्या बाळराजांच्या कानात महंमद सैदचे घोडेपारखी जबान घुमून उठली. जब घोडा फिसलता है तो रिकीब का पैर खोलना मत भूलना, नहीं तो. आणि उघडते डोळे घेऊन घायाळ झालेले शंभूबाळ जिजाऊंच्या महालाच्या रोखाने धावत सुटले. जी पावले सदा डोळ्याआडच राहिली त्यांच्या मागं घेत जाण्याचा निर्धार जिजाबाईंनी केला. मातोश्री आऊसाहेब सती जाण्याची तयारी करू लागल्या. उभा राजगड गडबडून गेला. आपल्या खाजगीच्या कारभाऱ्यांना जिजाबाईंनी सतीचे सूपवाणे सिद्ध करण्याची आज्ञा दिली. राजांच्या राणीवंशात कल्लोळ माजला. एकाही राणीत जिजाबाईंना रोखण्याची हिंमत नव्हती. आपल्या महालाच्या बंद दरवाजाआड हिरवे नेसवाण अंगावर चढवलेल्या, हिरवा चुडा हातभर भरलेल्या मळवटावर भरगच्च आडवे कुंकू घेतलेल्या जिजाबाई फरसबंदीवर बसल्या होत्या. मोकळ्या झालेल्या माठासारख्या. त्यांची नजर शून्यातून हरवून गेली होती. राजे सुरत लुटून परतीच्या वाटेवर होते. राजगडावर एकच श्रीमंत जीवघेण्या अस्वस्थतेने पुरते पुरते सैरभैर झाले होते पुतळाबाईंचे. शंभूबाळांना संगती घेऊन त्या जिजाबाईंच्या महालाच्या मिटल्या दरवाजासमोर आल्या आणि त्यांनी बाळराजांच्या हाताने इशारत केली. थोरले आऊसाहेब. पुढे होत मिटल्या दरवाजावर हाताने हलकेच थाप देत बाळराजांनी साद घातली. आम्ही आहोत शंभूबाळ. दरवाजा खोलता? शंभूबाळांनी दरवाजाजवळ तोंड नेत जिजाऊंना दिलगार बोलात विचारले. ते थोडा वेळ थांबले, पण आतून दाद आली नाही. थोरले आऊ, दरवाजा खोला, नाहीतर डोकं आपटू आम्ही दरवाजावर. खोला आऊ दरवाजा, खोला.
बाळराजे दरवाजावर धडाधड थापा देऊ लागले. जिजाबाई थरारल्या. खरंच बाळराजे दरवाजावर डोकं आपटायला अनमान करणार नाहीत या विचाराने त्यांचा सारा बांधला निर्धार डायाडोल झाला. कसंबसं उठत होत त्यांना दरवाजा खुलला. हिरव्या गर्द रानात वाट धुंडाळताना दमगीर झालेल्या आणि शेवटी थकल्या पायांनी एका खोल कड्याच्या तोंडावर आलेल्या गायीगत त्यांची स्थिती झाली होती. झटक्याने पुढे होत त्यांना मिठी घालत बाळराजांनी मान वर उचलली. त्यांच्या टोपीतील मोतीलग मागे ओळंबली. डोळ्यातून मोती उघळत असताना ते बोलले, बालभुत्याने जगदंबेला बोलावे तसे, तुम्ही तुम्ही आम्हा सोडून जाणार थोरले आऊसाहेब? आम्ही आम्ही येणार तुमच्या संगती. हे ऐकताच जिजाबाईंचे उरबंद केलेला सारा कड फुटून उमळून आला. वाकून बाळराजांना मिठीत घेत जिजाऊ गदगद हलत स्पंदू लागल्या. त्यांच्या डोळ्यातून उतरणारे अश्रुथेंब बाळराजांच्या टोपातील मोतीलगांवरून ओघळत त्यांच्या जाम्यात मिसळू लागले. आऊसाहेब, आमचे आबासाहेब येईपर्यंत कुठं कुठंच जाऊ नका. बाळराजांनी साकडे घातले. ओसरत हुंदके आवरताना जिजाबाईंची मान डोलावली. सती जायला निघालेल्या आऊसाहेबांना राजांची स्वारी येईपर्यंत रोखते करताना यश घेतलेल्या बाळराजांकडे ममतेने बघत पुतळाबाईंनी आपल्या पापणीकडा पदराने पुसत्या केल्या. सुरत लुटून राजे राजगडाच्या पायथ्याशी आले. सोने, चांदी, रत्ने, मोती त्यांच्या गोणी लादलेले विजयी घोडदळ त्यांच्या पाठीशी होते. पण नेहमीसारखे त्यांना सामोरे येण्यासाठी कुणीच गड उतरून आले नव्हते. राजांची उजवी भुवई कमानबाक घेत राजसंतापाने वर चढली. घोड्यावरून त्यांनी आपली नजर उचलून राजगडाकडे जोडली. पद्मावतीच्या निशाण चौथऱ्यावर निशाणकाठी भुंडी बघताना मात्र त्यांचा राजसंताप कुठच्या कुठे गेला. चढली भुवई क्षणात पडली. त्यांच्या विजयी मनाच्या उभार घोड्याला शंखाच्या असंख्य लगामांनी क्षणात जखडून टाकले. त्यांच्या धीराच्या, निधडेपणाच्या गोणी कुणीतरी आपल्या काळ्या केसाळ हातांनी क्षणात आवळून टाकल्या. कपाळीचे शिवगंध आकर्षीत राजे पायउतार झाले. पालखीत बसून राजगड चढू लागले. पालखी पाली दरवाजा पार होताना कधी नव्हे ती गडचढीची नौबत खामोश झालेली त्यांना जाणवली. मनात कुशंकांच्या कुशंका घेर धरू लागल्या. सारे महाल मागे टाकीत राजे जिजाबाईंच्या महालासमोर आले. सुरतेच्या कैक अन्यायी मुजोर धनिकांच्या वाड्याहुड्याचे दरवाजे फोडत बेधडक आत घुसणाऱ्या राजांनी जिजाऊंच्या महालाचा बंद दरवाजा लोटला.
अत्यंत थरथरत्या हाताने आत फरसबंदीवरच्या बिछायतीवर सतीवेष घातलेल्या जिजाबाई बसल्या होत्या. त्यांच्या दोन्ही तर्फेला पुतळाबाई आणि बाळराजे बसले होते. दरवाजाच्या कुरकुरीमुळे मान वर केलेल्या जिजाबाईंनी समोर राजे दिसताच उभ्या राजगडाचेही काळीज पिळवटून निघावे तसा कंठ फोडला. शिवबा, आमचं कपाळ फुटलं. तुमचे महाराजसाहेब गेले. भूकंपाने सर्वोदार सोशीक भुई थरथरते तसा जिजाबाई थरथरू लागल्या. आपल्या उभ्या अंगावर राजांना शिसाचा रस ओतल्यासारखे झाले. दरवाजातच पाय जखडबंद झालेल्या राजांनी डोळे मिटत आपल्या बाकदार नाकाचा गड्डा उजव्या हाताच्या मिठीत धरला. त्यांच्या मिटल्या डोळ्यात शहाजीराजांची मूर्ती उभी ठाकली. तिचे पाय धूत त्यांच्या अवतारातले दुर्मिळ राजअश्रू धाडीवर उसळून छातीवरच्या कवळ्यांना जाब विचारीत जाम्यावर उतरू लागले. त्या वीरपुरुषांचे भोसलाई राजमन पाझरत होते. ओघळणारे अश्रुलोट महाराजसाहेब शहाजीराजांच्या नजरेआड झालेल्या पायांच्या ठशांचा माग घेत धावत होते. भरल्या नजरेने राजांनी जिजाऊंकडे बघितले. अश्रूच्या सफेद आडपडद्यातून त्यांना एक पुसट हिरवा उभा रंगपट्टा दिसू लागला. त्यांच्या उभ्या अंगावर सर्रकन काटा उठला. कधी नव्हे ते हिरवे नेसवाण आऊसाहेब का नेसल्या? हा शक उराच्या तळवटातून उसळून येताच चारी पायांनी दातेरी आकडेचा प्लाव ताकदोर हत्ती कळवळून उठावा तसे राजे कळवळून म्हणाले. तर्जनीने आपला पापणीकडा झटकन निपटत्या करीत राजे पुढे सरसे झाले. सोपानाकडे हात करीत त्यांनी जिजाबाईंना थरथरत विचारले, माँसाहेब, हे काय करतात? जिथं स्वारी तिथंच आम्ही. आम्ही जाणार राजे. चितेच्या आग भरल्या मेन्यातून आम्ही तुमच्या महाराजसाहेबांच्या पायाशी जाणार. आमच्या फुटक्या हातांनी आम्ही सातीवाण घेणार. उभ्या हयातीत कधी बोलल्या नाहीत अशा जिजाऊ पिळवटून बोलल्या, निर्धाराने बोलल्या. हे ऐकताना राजे आपले सारे दोडते राजेपण कुणीतरी उचलून चितेवर चढवीत आहे असे राजांना वाटले. पडल्या गडाच्या नगारखान्यावरचे निशाण उतरावे तसे राजांचे राजेपण क्षणात उतरले गेले. उरला फक्त जिजाऊंशी रक्तसंबंध आणि काळीज गुंतवा असलेले फर्जंद शिवबा. बंगरू सोडून मेन्यातून पुण्याचा बरड जहांगीर आऊसाहेबांच्या संगती आलेला, त्यांचा मायाभरला हात पाठीवर घेत पुण्याच्या नांगराच्या खुंटाळीला आपला हात घालणारा, त्यांच्या शिवसतेज हातांनी आपल्या कपाळी शिवगंध रेखून घेणारा शिवबा. केवळ शिवबा.
एरवी ताठ मानेने घोड्यावर मान घेणारे राजे ढासळत्या मानेने आणि मनाने पुढे झाले. जिजाऊंच्या समोर गुडघे टेकून त्यांनी आपले शिवगंधी कपाळ झटकन त्यांच्या मांडीवर ठेवले. गदगद हलत टोपावरच्या मोतीलाला डावे उजवे हिंदोळून टाकीत राजे स्पंदू लागले. नका आऊसाहेब, आम्हास एकटे टाकून नका जाऊ. शंभूबाळांचे हात जोड नका तोडू. आम्ही रायरेश्वरावर घेतलेली श्रीच्या राज्यांची आण पुरी करणार आहोत ते कोण बघणार? तुमच्या बाळराजांचे, शंभूराजांचे झालेले कोण पाहणार? आजवर आशीर्वादासाठी पायांना हात लावले, आज ही एवढी भिक्षा मागण्यासाठी आम्ही तेच हात परडी म्हणून पसरतो आहोत. आम्हास परते सारू नका. राजांनी गर्दन उचलली. त्या हातांनी पेटून उठलेल्या राजांनी कित्येक वेळा भवानी उपसली होती. त्याच हातांची ओंजळ जोडून राजांनी ती सरळ जिजाऊंच्या समोर पसरली.